नाशिकच्या वासननगर भागात राहणारं महाजन कुटुंब, आई, वडील, मुलगा आणि मुलगी, चौकोनी आणि सुखी कुटुंब. यातले वडील तुषार महाजन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नोकरी करायचे, मेडिक्लेमचं काम पाहणारं हेल्थ केअर ऑफिसही चालवायचे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती तशी अडचणीची नव्हती. पण त्यापेक्षा महत्त्वाचं होतं या कुटुंबातलं वातावरण, कायम उत्साहाचं, खेळीमेळीचं, सोसायटीमधल्या सगळ्यांना धरून राहणारं हे कुटुंब. पण मागच्या महिन्याभरात हे कुटुंब हादरलं. त्यांना ओळखणारा, त्यांच्या नात्यातल्या, बिल्डिंगमधला प्रत्येक जण हादरला. कारण काय होतं तर एका महिन्याच्या अंतरात या कुटुंबातल्या चारही जणांचा मृत्यू झाला होता, एक गूढ मागे ठेवून. हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तुषार महाजन, त्यांची पत्नी स्वाती महाजन, चौदा वर्षांचा मुलगा कार्तिक आणि नऊ वर्षांची मुलगी हर्षदा नाशिकच्या वासननगरमध्ये रायबा हॉटेल जवळच्या उमा पॅलेस अपार्टमेंटमध्ये राहत होते. तुषार हे मूळचे जळगाव जिल्ह्यामधले. अडीच वर्षांपूर्वी ते नाशिकमध्ये राहायला आले. इकडे राहायला यायच्या आधी त्यांच्या आई वडिलांचं आणि भावाचं निधन झालं होतं. त्यानंतर आता महिनाभराच्या अंतरानं त्यांच्या कुटुंबात चार मृत्यू झाले आणि सगळं महाजन कुटुंबच संपलं. पण महिन्याभरात नेमकं घडलं तरी काय, तर मे महिन्यात महाजन यांची मुलगी हर्षदा पाय घसरून पडली. त्यातून ती बरी होतच होती, पण तेवढ्यात तिला ताप आला. तुषार महाजन यांनी आपल्या मुलीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. हर्षदावर उपचार झाले. तिला बरं वाटायला लागलं म्हणून डिस्चार्जही मिळाला. पण घरी आल्यावर तिला पुन्हा ताप येऊ लागला. तुषार यांनी तिला परत ऍडमिट केलं. तीन एक दिवस उपचार झाले आणि अठरा मेला महाजन कुटुंबाला बातमी मिळाली हर्षदाचा मृत्यू झाल्याची. आपली नऊ वर्षांची हसणारी बागडणारी मुलगी अचानक सोडून गेल्याचा धक्का स्वाती महाजन यांना बसला. मुलीचा विरह त्यांना सहन झाला नाही आणि स्वाती आजारी पडल्या. त्यांना न्यूमोनिया झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यांच्यावर उपचार सुरू होतेच, पण या उपचारांना यश येण्याआधीच एकतीस मेला स्वाती यांचाही मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्याच दिवशी स्वाती यांची मुलगी हर्षदाचा तेरावा होता. मायलेकीनं तेरा दिवसांच्या अंतरात हे जग सोडलं होतं. साहजिकच या मृत्यूचा धक्का पचवणं तुषार आणि कार्तिक या बाप लेकासाठी सोपं नव्हतं. पंधरा दिवसाच्या आत कुटुंबातले दोन सदस्य गेल्यानं तुषार डिस्टर्ब होते, तर आई आणि बहिणीचा मृत्यू डोळ्यानं बघणाऱ्या कार्तिकची अवस्थाही वेगळी नव्हती. अशा वेळी त्यांना आधार द्यायला पुढं आला तुषार महाजन यांचा भाचा हर्षल चौधरी. घरापासून जवळच राहणारा हर्षल महाजन यांच्याकडे राहायला आला. आपला मामा आणि भावाला काय हवंय काय नकोय ते बघायला लागला. दोघांची काळजी घ्यायला लागला आणि घर जवळच असल्यानं हर्षल अधूनमधून घरीही जायचा. सोळा जूनची रात्र हर्षल आपल्या घरी झोपायला गेला. उद्या येताना डबा आणतो हे सांगायलाही तो विसरला नाही. सतरा जूनच्या सकाळी हर्षलनं तुषार यांना फोन केला. पहिला फोन उचलला नाही, दुसरा फोन उचलला नाही. मामा झोपला असेल असं त्याला वाटलं, पण तो फोन करतच राहिला. तरीही काही प्रतिसाद नाही हे बघून हर्षल तुषार महाजन यांच्या घरी पोचला. त्याच्याकडे घराची चावी होती. त्यानं दार उघडलं, पण हॉलमध्ये कुणीच दिसलं नाही. साहजिकच तो बेडरूममध्ये गेला आणि तिथं दिसणारं दृश्य बघून हादरला. महाजन यांच्या फ्लॅटच्या बेडरूममध्ये तुषार आणि कार्तिक हे बाप लेक बेशुद्ध पडले होते. हर्षलनं लगेचच इंदिरानगर पोलिसांना फोन केला. पोलीस आले, त्यांनी या बाप लेकाला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं आणि तिथं पोहोचल्यावर हर्षलला सांगण्यात आलं या दोघांचाही मृत्यू झालाय. अठरा मे ते सतरा जून एका महिन्याच्या आत चौकोनी महाजन कुटुंब काळाच्या पडद्याआड गेलं. आधी मुलीचा मृत्यू, मग पत्नीचा मृत्यू आणि मग मुलगा आणि वडील यांचा एकाच दिवशी मृत्यू झाल्यानं परिसरात खळबळ उडाली. त्यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला जाऊ लागला. पोलिसांनी तपास केला तेव्हा तुषार यांच्या घरात एक सलाईन सापडलं, पण तपासात हे ग्लुकोजचं सलाईन असल्याचं स्पष्ट झालं. मग तुषार यांनी इंजेक्शन देऊन मुलाची हत्या केली असावी आणि मग स्वतःला संपवलं असावं असाही संशय व्यक्त करण्यात आला. पण या दोघांचाही मृत्यू हत्या किंवा स्वतःला संपवल्यामुळे झाल्याचा कोणताही पुरावा डॉक्टरांना सापडला नाही. दोघांच्या शरीरावर कसल्याही जखमा आढळल्या नाहीत. पोस्टमार्टम रिपोर्टमध्येही डॉक्टरांना मृत्यूचं कारण सापडलं नाही. दोघांचाही मृत्यू नैसर्गिक असावा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण बाप आणि लेकाचा एकाच वेळी नैसर्गिक मृत्यू कसा काय होऊ शकतो यावरून संशय व्यक्त केला जाऊ लागला. पोलिसांनी दोघांचा विसेरा औरंगाबाद आणि नाशिक इथल्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला आहे. फॉरेन्सिक रिपोर्टमधून मृत्यूचं कारण स्पष्ट होऊ शकतं असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण मुलगा आणि वडिलांचा एकाच दिवशी मृत्यू झाल्यानंतर महाजन कुटुंबातल्या दोन गोष्टी समोर आल्या आहेत. या दोघांचा मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी कागदपत्रांची तपासणी केली तेव्हा तुषार हे कार्तिकचे बायोलॉजिकल वडील नसल्याचं स्पष्ट झालं. कार्तिकच्या आधार कार्डवर वडिलांचं नाव नितीन असं आहे. नितीन हे तुषार यांचे मोठे बंधू. साधारण पाच वर्षाआधी त्यांचा आजारपणामुळे मृत्यू झाला होता. भावाच्या मृत्यूनंतर तुषार यांनी आपल्या वहिनीशी लग्न केलं आणि भावाच्या दोन्ही मुलांची जबाबदारी उचलली. लॉकडाऊन नंतर ते नाशिकला राहायला आले. त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल त्यांनी सोसायटीत कुणालाही काही सांगितलं नव्हतं. या कुटुंबात सावत्रपणाची कसलीही भावना दिसत नव्हती. तुषार दोन्ही मुलांचा चांगला सांभाळ करत होते, त्यामुळे ते हर्षदा आणि कार्तिकचे सावत्र वडील असल्याचा कुणाला संशय सुद्धा आला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महाजन कुटुंबात कोविडच्या यादीत तीन जणांचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. तुषार महाजन यांचे भाऊ नितीन, आई प्रतिभा आणि वडील अरुण यांचा लागोपाठ मृत्यू झाला होता. इलेक्ट्रिशियनचं काम करणाऱ्या नितीन यांचा आजारपणामुळे मृत्यू झाला होता. त्यांना दारूचं व्यसन असल्याचंही सांगितलं जात आहे.
पण त्यांच्या मृत्यूनंतर काही दिवसातच त्यांची आई प्रतिभा यांचाही मृत्यू झाला. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगण्यात येत आहे. तर त्यानंतर महाजन यांचे वडील अरुण यांचा आजारपणामुळे मृत्यू झाला. अवघ्या वर्षभरात महाजन कुटुंबातले तीन सदस्य गेले. तर आता अवघ्या महिन्याभरात महाजन कुटुंबातल्या चौघांचा लागोपाठ मृत्यू झालाय. कुणाचाही खून किंवा जीवन संपवल्याचा कसलाही पुरावा अद्याप समोर आलेला नाही. त्यामुळे एकाच कुटुंबात झालेल्या चार लागोपाठ मृत्यूंचं गूढ अनुत्तरित आहे. या सगळ्यामागे अनुवंशिक किंवा सायकोलॉजिकल कारणं असू शकतात अशी चर्चा होऊ लागली. याबाबत बोलभिडूनं काही मानसोपचार तज्ज्ञांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी हे कारण धुडकावून लावलं. हा मानसिक धक्क्यामुळे झालेला मृत्यू असू शकत नाही. यामागे खून किंवा जीवन संपवणं अशी कारणं असू शकतात किंवा मेंदूशी संबंधित सिरियस इन्फेक्शन असू शकतं. यातून कुटुंबातल्या सदस्यांचा लागोपाठ मृत्यू झाला असावा असं म्हणता येऊ शकतं. पण फक्त सायकोलॉजिकल ट्रॉम्यातून दोघांचा मृत्यू होणं अशक्य आहे, कारण मुलगा आणि वडिलांना एकाच प्रकारचा ट्रॉमा असू शकत नाही. दोघांनाही धक्का बसला असला तरी दोघांची स्ट्रेस लेवल सेमच असेल असं होत नाही. त्यामुळे दोघांच्या मृत्यूचं कारण काहीतरी वेगळं असू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. अर्थात या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे, कारण महाजन कुटुंबातल्या मृत्यू सत्राचं विशेषतः आई आणि मुलीनंतर एकाच दिवशी झालेल्या वडील आणि मुलाच्या मृत्यूचं गूढ अजूनही कायम आहे.